त्यांचा असतो ते खाते वाटपाच्या बद्दल जाहीर करतील आणि त्याच खाते वाटप सगळ्यांना दिलं जाईल काही नाही रसिक नाही आपल्या एकनाथराव शिंदे साहेबांनी काय सांगितलं की जो निर्णय मोदी साहेब आणि अमित शहा साहेब घेतली तो मात्र आम्ही सर सुरुवातीलाच त्या बाबतीमध्ये सांगितलं आता नवीनच काय काढलं मुख्यमंत्री आता एकशे बत्तीस जागा त्यांच्या आहेत तर सायकेत कर्ज होणार नाही नाही ना रे बाबा तीच काय त्याच्यामध्ये बरेच दिवस प्रचारामध्ये सगळेजण अडकलेले होते आणि म्हणून दोन दिवसाच्या करता रविवार थोडीशी सुट्टी आहे सध्या काळजी सरकारला इतकं काही काम नसतं त्याच्यावर ते तिकीट पुढे गेलेली तुम्ही काळजी करू नका फायदा ठेला असं सगळं सांगितलं जाईल कुणाचे कोण मुख्यमंत्री कोण दोन उपमुख्यमंत्री कोण कॅबिनेट मंत्री कोण राज्यमंत्री असं सगळे आम्ही यामध्ये

सदोतीस जाऊन आरोप केले जाती पक्षाकडून सुप्रीम कोर्टाने जो निकाल देईल तो आपल्याला सगळ्यांना मान्यच करावा लागेल तुमच्या माझ्या साहित्य सगळ्यांना परंतु सुप्रीम कोर्टाने परवाच सांगितलेलं आहे की ईव्हीएमच्या बद्दल काही तक्रार करण्याचं कारण नाही असं काहीतरी त्यांचं स्टेटमेंट आलं असं मला ऐकून येत आहे साहेब दादांचा खोट आहे हे असंच प्रत्येक निवडणुकीमध्ये काहीतरी काहीतरी कृत्या काढतात अजून दोन चार पंधरा एक दिवसात सगळे लोक ते विसरतात एक वर्ष पाच वर्षातले एक वर्ष तुम्हालाच वाटतंय कुठले प्रश्न राहिले नाहीये आमच्या आहेत आम्ही आता सत्या अतिशय प्रचंड बहुपदाचं चित्रा सरकार स्थापन करू ज्या ज्या काही आम्ही विजन पाच वर्षाचं प्रस्ताव ठेवलेलं आहे त्याची आपण करणं याला आम्ही आकर्षण देणार शपथ ती झाल्यावर दोन तीन दिवस सगळ्या आमदारांच्या शपथविधी दोन दिवसात कदाचित मला त्याच्यामध्ये माहिती नाही तो अधिकार राज्याच्या प्रमुखाचा असतो राज्याच्या प्रमुख आम्ही त्यांना सांगितलं की भारतीय जनता पक्षाने मुख्यमंत्री कोण असावा ते ठरव आता भाजप त्याबद्दलचा निर्णय दादा लाडकी बहिणीचे काही निकष बदलले काय अरे अजून काळजी भाऊ सरकारमध्ये कुठे निकष बदलायला निघाला बाळा व बोर्डाच्या पैशांमध्ये ते आता ती एवढी मोठी बातमी झाली ना की आचारसंहितेच्या काळामध्ये ऑर्डर कशी काढली गेली काय काढली गेली मी पण ती पेपरमध्ये वाचली मी सोमवारी गेल्यावर बघेन कारण आज शनिवार आहे ना शनिवार सोमवार मी विचारली थँक्यू त्याला बाबा मला काहीच माहिती नाही काय नक्की झालंय कशा पद्धतीनं <स्तियों> बजेटमध्ये तरतूद केलेली असेल तेच पैसे दिले गेले असतील परंतु नक्की त्याच्या पाठीमागची वाचवणी काय ही दुसरी मंत्रालयातनं समजून घेतल्याशिवाय माझ्यासारखं मी बोललो कुठले पक्ष झालेच नाही तर काय आकडे सांगितलं आमच्या महायुतीचं सरकार स्थापन करायचं निर्णय झाला तो भाजपचा मुख्यमंत्री होईल तोही निर्णय झाला राहिलेले दोन पक्षाचे दोन उपमुख्यमंत्री होतील

अभिनंदन करायला काय